दौंड शहरालगत असणाऱ्या बोरावके नगरमध्ये प्राईम टाऊनच्या पाठीमागे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात मानवी गर्भ आणि शरीराचे काही अवशेष आढळून आले असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रथमदर्शनी हे गर्भ आणि मानवी शरीराचे अवशेष हे प्रयोगशाळेतील नमुने असल्याची माहिती मिळत असली तरी हा गर्भपाताचा प्रकार आहे का या दृष्टीने देखील पोलीस तपास करीत आहेत. स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या एकशे बारा क्रमांकाला फोन करून या संदर्भात माहिती दिली. यानंतर या ठिकाणी दौंड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणीअंती पंचनामा करून डॉक्टरांचे वैद्यकीय पथक या ठिकाणी बोलवण्यात आले. हे गर्भ आणि अवशेष ताब्यात घेण्यात आलेले असून या ठिकाणी कसे आले याचा शोध आता घेतला जातोय. वैद्यकीय तज्ज्ञांच्या अहवालानुसार यानंतर पोलीस पुढील कारवाई करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे गर्भ आणि काही मानवी शरीराचे अवशेष सीलबंद बरणीत असून त्यावर त्या संदर्भातील माहिती देखील आहे आणि ते दोन हजार वीस मधील आहेत अशी माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. मात्र हे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात कसे आले याचा शोध घेतला जातोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.